वर्षी 3 जानेवारी पौष शुद्ध पौर्णिमा ते पौष वद्य अष्टमी, कालाष्टमी ज्याला म्हणतात, ती सप्तमीला आहे 10 जानेवारी. यावेळेला श्री संत सद्गुरू वामनभाऊ महाराज यांची ही 50वी पुण्यतिथी साजरी होत आहे. श्री गुरु श्री संत वामनभाऊ महाराजांना 50 वर्ष समाधिस्थ होत आहे. तेव्हा सर्व भाविकांना हा अतिशय आग्रहाचा निमंत्रणाचा भाग आपल्याला सूचित करतो, निमंत्रित करतो, विनंती करतो की सर्व श्री संत सद्गुरू वामनभाऊ महाराज भक्त मंडळीने हे 8 दिवस श्री क्षेत्र गहिनीनाथगड या ठिकाणी हजेरी लावायची. अखंड हरिनाम सप्ताह, भजन, कीर्तन, प्रवचन, हरिजागर, रामकृष्ण हरी जप, नवनाथ ग्रंथाचं पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन ही सगळी कार्यक्रम, संप्रदायाचे कार्यक्रम होणार आहेत. सुवर्ण कलश स्थापना होणार आहे 10 जानेवारी, अर्थात पौष वद्य अष्टमी 10 जानेवारीला होणार आहे. सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यायचा आणि या सर्व कार्यक्रमामध्ये सहभाग आपला नोंदवायचा.